दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. गेल्या काही दिवसांपासून शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होत असल्याचा मुद्दा चर्चेत आहे. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी निषेध करत महाड येथील चवदार तळ्याजवळ आंदोलन केलंय. या आंदोलनावेळी आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचं दहन करण्यात आलं. पण यावेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टरही फाडण्यात आल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर राजकीय वर्तुळात आरोप सुरू आहेत. यावरून आता शरद पवार गटातील नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत. आमदार रोहित पवार यांनीही सोशल मीडियावर पोस्ट करून आव्हाड यांची बाजू घेत एक भीती व्यक्त केली आहे. ज्यांच्या नसानसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत त्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर अनावधानानं झालेल्या चुकीबद्दल त्यांनी तात्काळ जाहीर माफीही मागितली आणि आंबेडकरी जनतेनं त्यांना माफही केलं. पण पोर्शे कार अपघातात देशभरात नाक कापल्यानं या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपकडून आंदोलन केलं जात आहे, असा आरोप आमदार रोहित पवार यांनी पोस्टमध्ये केलाय. भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतका कळवळा कधी आला आणि खरंच मनापासून प्रेम असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रमाणे मनुस्मृतीची जाहीर होळी करण्याची हिंमत भाजपा दाखवणार आहे का, असा सवालही आमदार रोहित पवार यांनी भाजपला केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.